शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired YouTube चॅनलमध्ये. तर बघा, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, जे जे कांदा उत्पादक आहेत त्यांच्यासाठी खुशखबर आहे. कांदा साठवणूक क्षमता वाढवण्यासाठी नवीन प्रकल्पाची सुरुवात होणार आहे. आता कांदा बँक उघडली जाणार आहे, तर ती कुठं सर्वप्रथम उघडली जाणार आहे आणि शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी खुशखबर आणि कांदा साठवणूक क्षमता वाढवण्यासाठी कोणत्या प्रकल्पाची सुरुवात करण्यात येणार आहे ते बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता, अणुऊर्जा माध्यमातून विकिरण प्रक्रियेद्वारे कांदा साठवणूक होणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कांदा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कांद्याची महाबँक संकल्पना प्रत्यक्षात येत असून प्रकल्पाची सुरुवात अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथून होणार आहे. तर इथं बघू शकता, कांद्याची जी प्रकल्पाची सुरुवात होणार आहे ती सुरुवात अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथून होणार आहे. हिंदुस्तान ॲग्रो संस्थेच्या माध्यमातून कांदा बँक सुरू होणार आहे. समृद्धी महामार्गालगतच सुमारे दहा ठिकाणी कांदा बँक करण्याचे प्रस्तावित. तर बघा, समृद्धी महामार्गालगत सुमारे दहा ठिकाणी कांदा बँकेचे प्रस्तावित आहे. त्यानंतर बघा, कांद्याला चांगला भाव मिळाल्यावर शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या प्रकल्पात शेतकरी हाच का केंद्रबिंदू आहे. शेतकरी उत्पादक कंपन्या, सहकारी संस्था यांच्या माध्यमातून प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. कांदा बँक परिसरात मूल्य साखळी विकसित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे का कांदा बँक कांदा प्रकल्पाची निर्मिती होणार आहे. समृद्धी महामार्गालगतच सुमारे दहा ठिकाणी ही कांदा बँक कर, करण्याचे प्रस्तावित ठरलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आणि जे कांदा उत्पादक आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी आणि महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. नवीन प्रकल्पाची सुरुवात होणार आहे, त्यांना शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे. कांदा बँक उघडली जाणार आहे. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.